नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिओ ऑलिम्पिकमध्ये भारतात देवेंद्र झाझरिया भालाफेकीत स्वतःचाच विश्वविक्रम मोडीत काढत पटकावलं सुवर्णपदक. पॅरा ऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्णपदकं मिळवणारा देवेंद्र ठरला एकमेव भारतीय अॅथलीट, पंतप्रधान आणि देशवासियांनी व्यक्त केला आनंद. राज्यात मराठा समाजाकडून निघत असलेले मोर्चे त्यांच्या अनेक वर्षांच्या आक्रोशाचं प्रतिबिंब, मुख्यमंत्र्यांचं मत. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जमिनीच्या विकासासाठी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, नितीन गडकरी. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या ठेवीची रक्कम पोहोचली लक्षणीय 42,000 कोटींवर. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी आजपासून 2 दिवसांच्या भारत भेटीवर. राज्यातील तुरुंगांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक कैदी असल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं सरकारवर ओढले ताशेरे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. आणि मराठवाड्यात दमदार पाऊस, खरीपाचं पीक वाचल्यामुळे शेतकरी सुखावला. आता सविस्तर वृत्त. ब्राझीलमध्ये रिओ the Janeiro इथं सुरू असलेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या देवेंद्र झाझरियानं भालाफेकीत नवा विश्वविक्रम करत सुवर्णपदक पटकावलं आहे. 63.97 मीटर अंतरावर भाला फेकून त्यानं स्वतःचाच विक्रम मोडीत काढला. याआधी 2004च्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये त्यानं 62.15 मीटर अंतरावर भाला फेकून सुवर्णपदक पटकावलं होतं. पॅरा ऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्णपदकं मिळवणारा देवेंद्र हा एकमेव भारतीय ॲथलीट ठरला आहे. 2004मध्ये त्याला अर्जुन पुरस्कार देऊन आणि 2012मध्ये पद्मश्री देऊन त्याचा गौरव करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्रचं अभिनंदन केलं आहे. देवेंद्रनं केलेल्या कामगिरीचा साऱ्या देशाला अभिमान आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी त्याचा गौरव केला आहे. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारतानं आता 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य अशी एकूण 4 पदकांची कमाई केली आहे. राज्यात सध्या मराठा समाजाकडून निघणारे मोर्चे त्यांच्या अनेक वर्षांच्या आक्रोशाचं प्रतिबिंब असून राज्य सरकारनं या आक्रोशाची गंभीर दखल घेतली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्यात सध्या होणाऱ्या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ मंत्री, खासदार, आमदार तसंच विविध पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी मुंबईत चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे असं त्यांनी सांगितलं.
मात्र राज्यातला जातीय तणाव वाढू न देता सामाजिक विषय संवादानं सुटावेत अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. आगामी काळात या प्रश्नांसंदर्भात राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी, विविध सामाजिक आणि विद्यार्थी संघटना यांच्याशी संवाद साधून या प्रश्नांची सोडवणूक करण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जमिनीच्या विकासासाठी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येईल आणि त्यामध्ये दुबईच्या बुर्ज खलिफा आणि पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या इतर केंद्रांप्रमाणे केंद्राची उभारणी करण्यात येईल असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या या जागेवर संपूर्ण जगाला आकर्षित करेल अशा केंद्राची निर्मिती करण्याची आपली इच्छा आहे असं ते म्हणाले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी याबाबत चर्चा केली असून यापुढे संसदेत हा विषय मांडणार असल्याची माहिती त्यांनी दिली. भूसंपादन आणि पर्यावरण विभागांच्या आवश्यक परवानग्या अजून मिळालेल्या नसल्यानं आणि अतिक्रमण हटवण्यात दिरंगाई होत असल्यानं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग धोकादायक झाला आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी केंद्र सरकारनं 12,000 कोटी रुपयांची योजना आखली असून 2018 सालापर्यंत या महामार्गाचं संपूर्ण काँक्रिटीकरण करणं या योजनेत अपेक्षित आहे असं गडकरी म्हणाले. कावेरीचं पाणी तामिळनाडूला दिल्यावर कर्नाटकमध्ये उसळलेला हिंसाचार आता आटोक्यात आला आहे. बंगळुरूमधली परिस्थिती हळूहळू पुन्हा पूर्वपदावर येऊ लागली आहे. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या बसेस सर्वत्र सुरू झाल्या आहेत, मात्र तामिळनाडूकडे जाणाऱ्या बस बंद ठेवल्या आहेत. काल रात्रीपासून मेट्रो रेल्वे सेवा देखील पुन्हा सुरू करण्यात आली आहे. राज्यातला कायदा आणि सुव्यवस्थेच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज बैठक घेतली. बंगळुरू शहरात केंद्रीय सुरक्षा दलांची अतिरिक्त पथकं स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. तसंच तिथं 144 कलमांतर्गत प्रतिबंधात्मक आदेश जारी राहणार आहे. या प्रश्नासंदर्भात सिद्धरामय्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची माहिती कर्नाटकच्या सरकारी सूत्रांनी दिली आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेतल्या ठेवींची एकूण रक्कम 42,000 कोटी रुपयांच्या वर पोहोचली आहे. शून्य शिल्लक खात्यांचं प्रमाणही 25% खाली गेलं आहे अशी माहिती सरकारनं जाहीर केली. एप्रिलपासून या ठेवींमध्ये 6,000 कोटी रुपयांची भर पडली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला या योजनेत 36,000 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी आज 2 दिवसांच्या भारत भेटीवर येत आहेत. त्यांच्या सन्मानार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष मेजवानीचं आयोजन केलं असून विविध विषयांवर त्यांच्याशी चर्चा करण्यात येणार आहे. संरक्षण सामग्रीचा आणखी जास्त पुरवठा करावा अशी मागणी अफगाणिस्तानकडून होत आहे. गेल्या वर्षी भारताकडून अफगाणिस्तानला पहिल्यांदाच 4 Mi-25 ही हेलिकॉप्टर्स देण्यात आली होती. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष घनी देशातल्या उद्योग समुदायाबरोबरही चर्चा करणार आहेत.
राज्यात गेल्या काही वर्षात झालेल्या कमी पावसामुळे शेतकऱ्यांची स्थिती दयनीय असून त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी त्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री डॉ. हेमंत देशमुख यांनी धुळ्यामध्ये दोंडाईचा इथं अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी अशोक चव्हाण बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकार जनतेच्या डोळ्यात धुळफेक करत असल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे उपस्थित होते. केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारवर त्यांनी जोरदार टीका केली. हे सरकार सत्तेवर येऊन 3 वर्ष होत आली असताना आतापर्यंत किती आश्वासनं पूर्ण केली असा सवाल राणे यांनी उपस्थित केला. नागपूरच्या VNIT अर्थात विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेचा 14वा दीक्षांत समारंभ उद्या नागपूर इथं होणार आहे. SM Thermax समूहाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस उन्नीकृष्णन या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. VNITचे संचालक डॉ. नरेंद्र चौधरी यांनी संस्थेच्या संकुलात झालेल्या वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या दीक्षांत समारंभात 1139 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार आहे. त्यामध्ये 49 PhD, 5 विशेष संशोधन प्रावीण्य, 332 MTech, 53 MSc आणि 647 स्नातक पदव्यांचा समावेश असल्याची माहिती चौधरी यांनी दिली. आज देशभर हिंदी दिवस साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात राजभाषा पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. हिंदी भाषेच्या क्षेत्रात विविध मंत्रालय, विभाग आणि राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अधिकृत भाषा विभागाकडून हे पुरस्कार दिले जातात. 14 सप्टेंबर 1949 रोजी भारतीय प्रजासत्ताकाची अधिकृत भाषा म्हणून हिंदी भाषेचा स्वीकार करण्यात आल्यानं आजचा दिवस हिंदी भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. विविध शाळा, महाविद्यालय, कार्यालय, संघटना आणि विविध आस्थापनांमध्ये विशेष कार्यक्रमांचं आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. हिंदी कविता, कथा आणि प्रश्नमंजुषा यांच्या माध्यमातून हिंदी भाषेबाबत जनजागृती करण्यात येते. नवीन वीज जोडणीसाठी अर्ज प्राप्त झाल्यानंतर मोबाईल ॲपच्या सहाय्यानं केवळ 24 तासात वीज जोडणी देण्यासाठीची कार्यवाही महावितरणनं सुरू केली आहे. महावितरणच्या राज्यभरातल्या 36 मंडळांअंतर्गत 88 विभागांच्या निवडक कार्यक्षेत्रांचा यात समावेश आहे. गणेशोत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेल्या अखिल भारतीय व्यक्तिचित्रण स्पर्धेतल्या विजेत्या स्पर्धकांचा काल गौरव करण्यात आला. चित्रकार गोपाळ देऊस्कर यांच्या स्मरणार्थ शांतिकुमार फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन आणि कला जगत संस्था यांच्या वतीनं ही 2 दिवसांची व्यक्तिचित्रण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
या स्पर्धेत व्यावसायिक विभागात मनोज सकले तर विद्यार्थी विभागातून अमित दाने यांनी प्रथम क्रमांक पटकावला. व्यावसायिक विभागात गणेश कळसकर यांनी द्वितीय तर गणेश हिरे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. विद्यार्थी विभागातून तुलसीदास सहार यांनी द्वितीय तर प्रसाद थिटे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि ज्येष्ठ अभिनेते मनोज जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ चित्रकार सुहास बहुळकर यांना यावेळी हजारे यांच्या हस्ते पहिला कला महर्षी र. ब. केळकर स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत राज्यातील तसंच राज्याबाहेरील चित्रकार सहभागी झाले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक दादर इथल्या महापौर बंगल्यात उभारण्याचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या स्मारकासाठी उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली स्मारक समिती स्थापन केली होती. राज्यातल्या अष्टविनायकांप्रमाणे विदर्भातले अष्टविनायकही प्रसिद्ध आहेत. यातला एक म्हणजे वर्धा जिल्ह्यातलं केळझर इथलं श्री क्षेत्र सिद्धिविनायक गणपती देवस्थान.
विदर्भातल्या अष्टविनायकांपैकी वर्धा जिल्ह्यातल्या केळझर इथलं श्री सिद्धिविनायक गणपती देवस्थान एक आहे. नागपूरपासून वर्धा रोडवर 52 किलोमीटर अंतरावर तर वर्ध्यापासून नागपूर रोडवर 25 किलोमीटर अंतरावर केळझर आहे. टेकडीवर हे मंदिर असून या मंदिराच्या परिसरातून संपूर्ण केळझर गावाचं विलोभनीय आणि निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळतं. वरद विनायकाची मूर्ती 4 फूट 6 इंच उंच आहे. अत्यंत प्रसन्नचित्त, मनमोहक, सजीव जागृतीचं असं या गणेशाचं स्वरूप असून त्याच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. या केळझर गावाचं नाव एकचक्र नगर असल्याचा उल्लेख वसिष्ठ पुराण आणि महाभारतांमध्ये आढळतो.
श्री गणेशाची आख्यायिका म्हणजे महाभारत आणि रामायणाच्या इतिहासाप्रमाणे रामाचे गुरु वशिष्ठ यांना जेव्हा वर्धा नदीच्या तीरावर असलेले कोटेश्वर या ठिकाणी महायज्ञ करायचा होता, तेव्हा त्यांना श्री गणेशाची पूजनाची आवश्यकता होती आणि केळझरला येऊन या टेकडीवर तपश्चर्या करून श्री गणेशाची स्वयंभू मूर्ती निर्माण करून या ठिकाणी पूजन करून त्यानंतर त्यांनी कोटेश्वरला जाऊन महायज्ञ केला, अशी आख्यायिका रामायण ग्रंथामध्ये आपल्याला वाचायला मिळते.
तर हे एक जागृत देवस्थान असून नवसाला पावणारा गणपती म्हणूनही भाविकांची श्रद्धा आहे.
अत्यंत श्रद्धास्थान असलेलं भाविकांचं जे स्थान आहे हे अत्यंत जागृत आहे. इथे आलेल्या प्रचिती लोकांना आम्हाला पण आलेले आहेत, आम्हालाही जाणवतं. आम्हाला अधूनमधून असं वाटतं मंदिरात यावं असं, मनाला शांत मिळते, सुखशांती समृद्धी प्राप्त होते.
या टेकडीवर इतिहासकालीन अनेक वास्तू आहेत. 1993ला या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात झाली आणि या खोदकामात एक शिवलिंग मिळालं. त्याचा उल्लेख शिवलीलामृताच्या शेवटच्या अध्यायात आढळून येतो. मंदिर परिसरात महालक्ष्मी आणि गजानन महाराजांचं देखील मंदिर आहे. तसंच भगवान विष्णूची कोरीव सुंदर मूर्तीसुद्धा या परिसरात खोदकाम करत असताना मिळाली आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या मंदिरात जाऊन मन अगदी प्रसन्न होतं.
गणपती विसर्जनासाठी पुण्यातल्या खडकवासला धरणातून उद्या 0.15 TMC पाणी सोडण्यात येणार आहे. पालकमंत्री गिरीश बापट यांनी आज जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अतुल कपोले यांना हा आदेश दिला. पिंपरी चिंचवडमधल्या विसर्जनासाठी 0.1 TMC पाणी सोडण्यात येईल असं बापट यांनी सांगितलं. दोन्ही शहरांमध्ये आज आणि उद्या पिण्याचं पाणी संध्याकाळीही उपलब्ध व्हावं यासाठी जादा पाणी सोडण्याची सूचना बापट यांनी महापालिकांना केली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री गिरीश बापट यांच्यात याबाबत दूरध्वनीवर चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. कोल्हापूरमधल्या विभागीय क्रीडा संकुलाचं काम धीम्या गतीनं सुरू आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या जिल्हा शाखेनं प्रतिकात्मक आंदोलन केलं. राज्य शासनानं कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला, मात्र जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा कार्यालयानं या विभागीय क्रीडा संकुलाच्या कामाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. जलतरण तलाव, बॅडमिंटन कोर्ट यासह अनेक कामं अजून प्रलंबित आहेत. जलतरण तलावात सांडपाणी साठलं असून कचऱ्याचे ढीग, वाढलेलं गवत यामुळे क्रीडा संकुलाला अवकळा प्राप्त झाल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. संकुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असून त्यासाठी ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
पुढची जर बैठक तुम्हाला लावायची असेल आणि स्वतः बघायचं असेल की शासनाचा पैसा कुठं मुरला, कुणा खिशात गेला, कुणा घरात गेला, जर बघायचं असेल तर खरोखर तुम्ही बैठक जिल्हाधिकारी, सगळे क्रीडा अधिकारी, सर्व खेळाडूंची बैठक इथं लावा आणि झाली दुर्दशा ही तुमच्या लक्षात येईल. ही चौकशी झालीच पाहिजे. ठेकेदारा काळ्या यादीत टाकल्याबरोबर त्याला गजाआड करणं गरजेचं आहे.
आयकर विवरणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबरवरून 17 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. उत्पन्न घोषणा योजना 2016 अंतर्गत संपत्ती जाहीर करण्याची अंतिम तारीखही 30 सप्टेंबर असल्याचं लक्षात घेत केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं कर विवरणपत्र भरण्याची मुदत 17 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील तुरुंगांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक कैदी असल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं नाराजी दर्शवली आहे. या प्रकरणी येत्या 21 सप्टेंबरला होणाऱ्या सुनावणीला गृह खात्याचे सहसचिव तसंच संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हजर राहावं असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. या संदर्भात दाखल एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती नरेश पाटील आणि न्यायमूर्ती प्रकाश नाईक यांच्या पीठानं गुन्हेगारी विषयक प्रशासकीय यंत्रणेची माहिती घेतली. तसंच समन्स बजावण्यात होत असलेल्या विलंबामुळे किती प्रकरणं प्रलंबित आहेत याची माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत.
गुरुत्वीय लहरींच्या अभ्यासासाठी हिंगोली जिल्ह्यात प्रयोगशाळा उभारणीला वेग आला आहे. औंढा तालुक्यात अंजनवाडी परिसरात सुमारे 400 एकर जागेवर ही प्रयोगशाळा उभारली जात आहे. या वेधशाळेच्या उभारणीसाठी देशात 5 वर्षांपासून जागेचा शोध घेण्यात येत होता. मात्र औंढा इथली भौगोलिक परिस्थिती आणि इतर ठिकाणच्या मानानं अधिक सरस असल्यानं हे स्थान निश्चित केल्याचं अमेरिकेतील प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉ. फ्रेडरिक राब यांनी सांगितलं. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात गुरुत्वीय लहरी एक शोध या विषयावर ते बोलत होते. वेगळा रेल्वे अर्थसंकल्प सादर न करता तो सर्वसाधारण अर्थसंकल्पात विलीन केला तर सुमारे 10,000 कोटी रुपयांची बचत होऊ शकेल. या विलिनीकरणाचे फायदे तोटे पडताळण्यासाठी स्थापन केलेल्या संयुक्त समितीनं अर्थ मंत्रालयाकडे याबाबतचा अहवाल सादर केला. दरवर्षी रेल्वेला मिळणाऱ्या 40,000 कोटी रुपयांच्या निधीपैकी 10,000 कोटी रुपयांचा लाभांश रेल्वेतर्फे खर्च केला जातो. या रकमेची बचत होऊ शकेल असं समितीनं म्हटलं आहे. समितीनं केलेल्या शिफारशी केंद्रीय मंत्रिमंडळासमोर ठेवल्या जातील, त्यानंतरच याबाबतचा अंतिम निर्णय होईल. चक्रीवादळाची पूर्वसूचना देणारा आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी मदत करणारा प्रकल्प राज्यात राबवण्यात येणार असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संचालक सुहास दिवसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुरुवातीला हा प्रकल्प अलिबाग, रत्नागिरी आणि सातपाटी या शहरात राबवण्यात येणार आहे असंही ते म्हणाले. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात 413 गावांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी 112 गावांमध्ये जलपातळी सामान्य करण्यात यश आलं आहे. तसंच शेत शिवारात असलेल्या पूर्वीच्या बंधाऱ्यांचं खोलीकरण करणं, नवीन शेततळ्यांची निर्मिती करणं, तलावातला गाळ काढणं अशी विविध कामं करण्यात आली. त्यामुळे या बंधाऱ्यांमध्ये आणि तलावांमध्ये प्रचंड पाणीसाठा निर्माण झाला आहे. या पाण्यामुळे शेतातल्या विहिरी तुडुंब भरल्या आहेत. इथले शेतकरी तुषार सिंचन, ठिबक सिंचन पद्धतीनं सोयाबीन, तूर, कापूस अशी पिकं घेत आहेत.
यामध्ये लोकसहभाग हा एक जलयुक्त शिवार योजनेचा आत्मा आपणाला म्हणता येईल. तर त्या माध्यमातून आपलं निळोणा धरण असेल, पोफाळी उमरखेडमधलं असेल, अशा अनेक धरणाच्या माध्यमातून जवळपास 10 लाख घनमीटर आपण गाळ पण त्याच्यामधून काढण्यात आलेला आहे.
या बंधारा झाल्यामुळे आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला उत्पन्नामध्ये वाढ झालं. त्यानंतर आम्ही अगोदर कापूस आणि सोयाबीन दोनच पीक घेत होतो, मात्र या बंधाऱ्यामुळे आज रोजी आमच्या गावामध्ये जवळपास 10 हेक्टराच्या खाली संत्र्याची लागवड झालेली आहे, सिंचन क्षेत्र वाढलेलं आहे आणि खरोखर शासनानं आम्हाला हा जो बंधारा दिलेला आहे याचा खरोखर आमच्या या शेतकऱ्यांना फायदा झाला.
की आम्हाला पाण्याची पुष्कळ टंचाई होती, आम्हाला पियाला सुद्धा सोय नव्हती. उन्हाळ्यात आमच्या विहिरी आटायच्या, आम्हाला धुवायला कपडे धुवायला पाणी नव्हतं. या योजना माध्यमातून आमच्या गावात काही धरणे झालीत, काही तळे झालेत आणि त्याच्यामधून असे कामं भरपूर या जलयोजनानं आम्हाला यशस्वी झालेलं आहे.
हवामान. लातूरमध्ये कालपासून सुरू झालेला पाऊस आज सकाळी सुरू राहिला. उस्मानाबाद इथंही आज पाऊस झाला. तुळजापूर परिसरात रात्रभर पाऊस सुरू होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी पडत आहेत. सोलापूर जिल्ह्यातही रात्रीपासून हलका पाऊस होत आहे. हिंगोली जिल्ह्यात आखाडा, बालापूर, कुरुंदा, वसमत इथं मुसळधार पाऊस झाला. यवतमाळमध्येही चांगला पाऊस झाला. परभणी जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी दमदार पाऊस झाला. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आलेल्या या पावसामुळे खरीपाच्या पिकांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. सोलापूरमध्ये काल रात्रीपासून जोरदार पाऊस होऊन आज सकाळी संपलेल्या 24 तासात 24.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या ठिकाणीही सव्वा महिन्यानंतर पावसाचं आगमन झाल्यानं सोलापूरकर सुखावले. खरीपाबरोबरच रब्बीच्या पिकांनाही हा पाऊस उपयुक्त ठरण्याची अपेक्षा आहे. नागपूर आणि नांदेडमध्येही हलका पाऊस झाला. येत्या 36 तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिओ पॅराअॉलिम्पिकमध्ये भारताच्या देवेंद्र झाझरियानं भालाफेकीत स्वतःचाच विश्वविक्रम मोडीत काढत पटकावलं सुवर्णपदक. पॅराऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्णपदकं मिळवणारा देवेंद्र ठरला एकमेव भारतीय ॲथलीट. पंतप्रधान आणि देशवासियांनी व्यक्त केला आनंद. राज्यात मराठा समाजाकडून निघत असलेले मोर्चे त्यांच्या अनेक वर्षांच्या आक्रोशाचं प्रतिबिंब, मुख्यमंत्र्यांचं मत. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जमिनीच्या विकासासाठी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, नितीन गडकरी. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या ठेवींची रक्कम पोहोचली लक्षणीय 42,000 कोटींवर. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी आजपासून 2 दिवसांच्या भारत भेटीवर. राज्यातील तुरुंगांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक कैदी असल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं सरकारवर ओढले ताशेरे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. आणि मराठवाड्यात दमदार पाऊस, खरीपाचं पीक वाचल्यामुळे शेतकरी सुखावला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.